तांदूळमध्ये 150 क्वालिटी येते, 150 प्रकार आहेत तांदूळचे.
150 प्रकार. बाप रे, आपल्याला फक्त एक वाडा कोलम माहिती असतो, सुरती कोलम माहिती असतो, बासमती माहिती असतो, इंद्रायणी माहिती असतो मालवणी लोकांना.
त्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार येते.
स्टीम राईस तो कितीला आहे?
तो 36 आहे.
36. म्हणजे इथे खूपच स्वस्त मस्त रेंजमध्ये तांदूळ आहे आणि एवढ्या स्वस्त दरात तुम्हाला अख्ख्या APMC मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाहीये तांदूळ. हा कोणता आहे?
हे आहे जिरा कोलम.
जिरा कोलम.
हां, जिरा वाडा कोलम.
ओके, आणि हाच आपण डीमार्ट मध्ये वगैरे बघतो.
हे इकडेचा रेट आहे 45 ते 46 रुपीज होलसेलमध्ये आणि डीमार्टमध्ये याचे भाव असेल 60 रुपये.
हा हा, आईला म्हणजे एवढं महाग.
हां,
तुमच्याकडे काय प्राइस याची?
बासमतीमध्ये चांगली क्वालिटी हे येते, याला 1121 बासमती म्हणते. जे हॉटेलमध्ये यूज होतं ना, जे लांब एवढा लांब होते शिजवला नाही, ते तांदूळ आहे. याचा रेट येते 80 रुपीज, 80 रुपये.
80 रुपये. आणि हा
हे सेला जे चायनीज राईसमध्ये यूज होते, चायनीज राईस,
चायनीज मध्ये आपण बनवतात त्यामध्ये, म्हणजे असं.
याचा रेट आहे 60 रुपये.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आजचा विषय थोडासा वेगळा आहे आणि यासाठी सगळ्या गृहिणींना हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्या प्रोमोवरनं आणि थंबनेलवरनं ऑफकोर्स तुम्हाला कळालं असेल आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे. तर आज आपण बघणार आहोत तांदळाचे विविध प्रकार सगळ्यात स्वस्त रेंजमध्ये मुंबईत कुठे मिळतात. सो आज मी आली आहे Vashi ला APMC मार्केटमध्ये आणि APMC मार्केटमधले मी तांदळांचं विविध व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे. सो स्वस्त मस्त रेंजमधले याचबरोबर प्रीमियम क्वालिटीचे तांदूळ कुठे कुठे छान मिळतात हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे आपण जाऊयात आतमध्ये आणि हे सगळं कलेक्शन बघूयात. पण जर तुम्हाला इथे यायचं असेल तर कसं यायचं आहे, तर सगळ्यात आधी तुम्ही APMC मार्केटमध्ये या. Dana Market मध्ये आज मी जाणार आहे. सो F ब्लॉकमध्ये हे सगळं मार्केट आहे. अपोजिट साईडला E block आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला F block start होतो. सो F ब्लॉकमधून आपण स्टार्ट करूयात आणि बघूयात कुठे छान छान क्वालिटीचे व्हरायटीचे तांदूळ आहेत, काय काय किंमत आहे, आपण ते सगळं बघत बघत जाऊया. या. सो भरपूर ही लाईन पूर्ण आहे ना तांदूळ मार्केटची आहे. तर आज आपण 2 ते 3 दुकानं एक्सप्लोर करणार आहोत. पहिलं योगेश कुमार आणि कंपनी आपण दुकान एक्सप्लोर करूयात. दादा, खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. काय स्टार्टिंग प्राइसचा तांदूळ तुमच्याकडे आहे?
40 रुपीज.
कोणता तांदूळ आहे? 40 रुपये.
वाडा कोलममध्ये.
हा ओके.
हो.
सो वाडा कोलम हा तांदूळ आहे आणि हा 40 रुपयापासून स्टार्ट होतो. सो बाहेर हा खूप महाग मिळतो ना,
हां,
इथे होलसेल प्राइस मध्ये मिळतो.
होलसेल.
ओके, आणि अजून काय?
45.
हा कोणता आहे?
ही पण वाडा कोलम आहे सगळं.
हा पण वाडा कोलम आहे.
हे पूर्ण जुना वाडा कोलम आहे.
ओके, हा तांदूळ बघा 45.
हां, हे बघा 51.
आणि हा कितीला आहे? 51. हा पण वाडा कोलम आहे.
ही पण वाडा कोलम आहे.
ओके, आणि हा जुना वाडा कोलम कितीला आहे?
हे सगळे जुनाच आहे. ही 62.
ओके, हा 62.
हां हां हां, वेगळी.
वाडा कोलम मध्ये पण व्हरायटी असते का वेगळी वेगळी? हे बघा, हा थोडा बारीक आहे, हा थोडा जाड आहे, त्याच्यापेक्षा बारीक हा आहे.
हा, ह्याच्यापासून बारीक ही.
हा किती?
ही 63.
63 ला.
ह्याच्यापासून बारीक आहे ही 64.
हा कितीला? ओके. आणि मागे
ह्याच्यापासून बारीक पाहिजे 65.
65. वाव.
नंतर स्टीममध्ये असते कॉलम.
आणि हा कोणता आहे?
ही कट असते पोनिया बोलम, वाडा कोलमचा तुकडा ही.
म्हणजे ह्याला तुकडा वाडा कोलम कितीला?
हा, तुकडा वाडा कोलम ही भेटणार 50 रुपीज.
50 रुपये. आणि हा?
ही 52.
ओके. हा
ही पटणी आहे, तांदूळची भाकरी बांधते ना ते भाकरी, हा, ते 40 रुपीज.
भाकरी भाकरीचे. हा 40 रुपीज. आणि हा कितीला आहे?
ही 38,
38 रुपयाला हा आहे.
38, 38.
हो, 30 ना? ओके, 38 रुपये म्हणजे 38 रुपये.
हा, 38.
आणि हा
आणि त्याची कणकी आहे, ही 32 रुपया, 32.
32 रुपये. हा पण कोलम आहे नाही की इंद्रायणी आहे?
ते पिसासाठी चालते, कणकी आहे.
ओके. आणि हा इंद्रायणी आहे.
ही इंद्रायणी आहे, 52.
सुगंध खूप भारी आहे. आणि हा
इसके बाद और व्हरायटी 60.
हा बघा, हा कोणता आहे?
ही पण इंद्रायणी आहे.
हा पण इंद्रायणी आहे.
इससे और वो भारी प्योरिटी माल, ओरिजिनल, 60 रुपीज, 60 रुपये.
सुगंध खूप सुंदर आहे. हा किती? 60 रुपये. वाव.
हे बासमती आहे,
आणि हे बासमतीचे सगळे प्रकार आहेत का?
बासमतीच्या. ही मोगरा एकदम हलका तुकडा 32, 32.
किती? आणि हा
ही 42.
42
ये बनने के बाद बासमती इतना लंबा होता है चावल, टुकड़ा ना बन के बड़ा होता है.
ओके. आणि हा बासमती
ही भेटणार 75
75. आणि हा पुलावसाठी वगैरे वापरला, पुलाव बिर्याणीसाठी 72.
फुलासाठी. हा, ही 72.
ओके. आणि हा
ही प्रोग्रामसाठी चालते, लग्न प्रसंग असणार ना त्याच्यापासून ही चालते. स्टीम वाडा कोलम.
स्टीम वाला वाडा कोलम. ओके. हा पण एक वेगळा.
वो 30 किलो साथ में डाल के भी बना दो ना तो चिकट नहीं पकता है, खुला ही एकदम खुला ही बनता है वो.
ओके. किती रुपये हा?
ये होणार 40,
40. आणि हा
50, 50.
हा कोणता आहे?
हे पण हा, ते पण स्टीम वाडा कोलम म्हणजे ब्रांड असते ती.
गंगा कावेरी का लिहिलंय त्याच्यावर? ओके. आणि ते?
ते ट्रिपल के ब्रांड 52.
ओके. कोणता आहे तो?
ते पण स्टीम वाडा कोलम.
ओके. हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि हा
हे त्याची कणकी आहे, तुकडा. हे इसका लो क्वालिटी 39.
39. सो हे सगळे तांदळाचे प्रकार तुम्ही आता योगेश कुमार आणि कंपनी या दुकानात पाहिलेले आहेत. आणि आपण आता पुढे जाऊयात आणि इकडची प्राइस आपण बघितलेली आहे, 32 पासून स्टार्ट होते. सो पुढे जाऊयात आणि बघूयात या. तर आता आपण दुसऱ्या दुकानात जाणार आहोत, F3 मध्ये आपण जाणार आहोत आणि माही ट्रेडर्स या दुकानात आपण व्हिजिट करणार आहोत. मला असं समजलंय APMC मार्केटमध्ये, पूर्ण APMC मार्केटमध्ये इथे खूप स्वस्त दरात तांदूळ मिळतो आणि चांगल्या क्वालिटीचा असतो. बघूयात त्यांच्याकडची क्वालिटी आणि काय प्राइस रेंज आहे ते बघूयात. सो खूप खूप स्वागत आहे तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि मी असं ऐकलंय पूर्ण APMC मार्केटमध्ये तुमच्याकडे सगळ्यात स्वस्त मस्त रेंजमध्ये आणि तेवढ्याच क्वालिटीचा तांदूळ मिळतो. सो काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि कोणत्या कोणत्या व्हरायटी तुमच्याकडे तांदळामध्ये?
स्टार्टिंग प्राइस हे येते हे येणार 30 रुपीज स्टार्टिंग आहे.
हा 30 रुपये किलो.
हां, हे 30 रुपये किलो स्टार्टिंग आहे. हे 34 रुपये किलो आहे.
हा कोणता आहे पण?
हे कणी आहे, ज्याची भाकरी होते.
ओके, कसली कणी आहे पण ही?
हां, ते कणी आहे. हे आहे मसुरीची कणी.
मसुरीची कणी. आणि हे काय?
हे आहे कोलमचा तुकडा, पवना तुकडा कोलमचा.
कोलम. पण हा पण मस्त बारीक असतो ना खायला.
हां, याची भात चांगली होते.
कितीला आहे हा?
हे येणार 33 रुपये, 33 रुपीज.
33 रुपीज. वाव. आणि हा
हे येणार 44, 44.
कोणता आहे हा?
हे लचकरी वाडा कोलमचा पवना तुकडा.
पावणा तुकडा. ओके.
हा, याची भात चांगली होते.
हा कितीला आहे?
हे तुम्हाला येणार 44ला.
मागचा स्टीम
हे 32 रुपये.
कोणता आहे तो?
हे कोलमचा तुकडा आहे. हे सगळे तुकडा आहे, तुकडे आयटम आहे.
कोलमचा तुकडा. कोलम तुकडा.
कोलमचे तुकडे आहे सगळे वेगळे वेगळे.
ओके, त्याची काय प्राइस आहे म्हणाला?
हे 31ला येणार.
31. आता हा आपण इथे जाऊया. हा कोणता आहे?
हे आहे जिरा कोलम.
जिरा कोलम.
हां, जिरा वाडा कोलम.
ओके. आणि हाच आपण डीमार्ट मध्ये वगैरे बघतो.
हे इकडेचा रेट आहे 45 ते 46 रुपीज होलसेलमध्ये आणि डीमार्टमध्ये याचे भाव असेल 60 रुपये.
हा हा, आईला म्हणजे एवढं महाग, 20-25 रुपयाचा फरक, 15 रुपये किलोचा फरक.
हां, 15 रुपये किलोचा फरक येते.
ओके, सो आपण बघू शकतो हा भात जो आहे आपण डीमार्ट मध्ये वगैरे घेतो तो किती महाग असतो. आता आपण हा बघूया.
हे येणार 31 रुपीज.
हाच भाकरीसाठी वगैरेच आहे ना?
हां, हे खिचडीसाठी या लो क्वालिटीमध्ये जे आखा तांदूळ आहे हे आहे.
कोणता आहे हा?
हे मला मसुरी म्हणते.
मसुरी.
31 रुपीज.
31 रुपीज. आणि हा सुरती.
हे आहे कोलम, सुरती कोलम.
हा एकदम ना जुना नाहीये की नवीन आहे?
हे जुना आहे.
हा
याचा रेट आहे 40 रुपीज.
30 रुपीज, 40 रुपीज.
40, 40 40.
आणि तो मागे तो बारीक
तो येणार 51 रुपीज.
51 रुपीज. वाव. आणि त्याला काय म्हणतात?
याला म्हणतात लचकारी कोलम आणि याला म्हणतात सुरती कोलम.
ओके, कोलमचे पण भरपूर सारे प्रकार आहेत.
लई प्रकार आहे तांदूळमध्ये, 150 क्वालिटी येते. 150 प्रकार आहेत तांदूळचे.
150 प्रकार. बाप रे. आपल्याला फक्त एक वाडा कोलम माहिती असतो, सुरती कोलम माहिती असतो, बासमती माहिती असतो, इंद्रायणी माहिती असतो, आणि अजून कोणता तांदूळ असतो? उकडा तांदूळ माहिती असतो मालवणी लोकांना.
हां, याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार येते.
हा कोणता आहे?
हे आहे स्टीम तांदूळ.
आणि सगळे कुठे होतात तरी?
हे सगळे वेगळे वेगळे. हे रायचूरची क्वालिटी आहे, हे आंध्राची क्वालिटी आहे, हे आंध्राची क्वालिटी आहे, हे गुजरातची क्वालिटी आहे. सगळे वेगळे वेगळे ठिकाणाचे माल येते.
ओके. आणि हा कोणता म्हणालात?
हे स्टीम तांदूळ आहे.
हा कितीचा आहे?
हे तुम्हाला येणार इकडे 43 मध्ये.
43 रुपये. ओके. आणि हा
हे येणार 47 मध्ये.
47. ओके. नाही, हे त्यांची नावं का लिहिले? फिदा, मुमताज.
हे त्याचं नाव आहे, ब्रँड आहे ते ब्रँड.
ओके. आणि गोण्या सुद्धा मिळतात का तुमच्याकडे?
इकडे गोण्याच भेटते फक्त. हे होलसेलचा सुट्टा तांदूळ हे मार्केटमध्ये तुम्हाला फक्त ए आणि बी मध्ये भेटते.
असं सुट्टा तांदूळ नाही मिळत,
इकडे गोण्या भेटते, गोण्याचा रेट आहे, होलसेलचा रेट आहे.
फक्त होलसेलचा रेट आहे.
हा, ते गोण्यामध्ये तुम्हाला एक एक गोणी पण भेटेल.
ओके. आणि हा किती? एक एक गोणी सुद्धा मिळते. हा कितीचा आहे?
हे आहे 48 रुपीज
48 रुपीज. आणि हा
स्टीम तांदूळ.
स्टीम तांदूळ, आणि तो
आणि तो येणार तुम्हाला 55 रुपये, 55.
55 ला.
आणि ते 30 रुपये केजी लिहिलंय ना, ती गोणी असते.
ते 30 किलोची गोणी जर गोणी आहे, पॅकिंग आहे.
हा, गोणीची. हा, येस. आणि हे सुद्धा वेगळे वेगळे आहेत. आपण इंद्रायणी पण बघूया. इंद्रायणीचे इथे 3 प्रकार आहेत. सो हे इंद्रायणी 1, इंद्रायणी 2 आणि इंद्रायणी 3 असा प्रकार आहे, बरोबर ना?
हा,
काय आहे हा याची प्राइस?
हे एक नंबरचा रेट आहे 58 रुपीज
ओके.
आणि 2 नंबरचा रेट आहे 53 रुपीज
हा, आणि हा?
आणि हे 3 नंबरचा रेट आहे 47 रुपीज.
ओके. सो हा ओरिजिनल एकदम
गोणीमध्ये प्युअर क्वालिटी,
मस्त आणि सुगंध कसला भारी आहे त्याचा.
सुगंध येते.
सो इंद्रायणी तांदूळ गिचका होतो ना थोडा. आणि ओके, आणि कुठचं असतं त्या साईडचं, कोल्हापूर साईडचं इंद्रायणी?
हा थोडा चिकट होणार,
आणि
जास्ती करून तिकडच्या इंद्रायणीच येते कोल्हापूर साईडचा.
ओके
आणि कोलम येते अशी असली कोलम त्याची तिकडची पण येते, त्याचा रेट असते 40-41 रुपीज रेट येते. म्हणजे हे या टाईपमध्ये
ओके ओके. हा कोणता आहे आता?
हे 40 रुपये.
हे कोणत्यामध्ये येतात?
हे स्टीम कोलम आहे,
ओके. आणि हा?
ते पण सगळं स्टीम कोलमच आहे, सगळे वेगळी वेगळी क्वालिटी आहे फक्त.
हे सगळे स्टीम कोलम. आता आपण बासमतीकडे जाऊया. सो बासमतीचे भरपूर व्हरायटी तुमच्याकडे, बरोबर ना? ही कोणती आहे?
हे अख्खा बासमती आहे, हे अख्खा याला बासमती 1 म्हणते.
ही कोणती आहे? हा कितीला आहे?
हे ना 75 रुपीज.
आणि याला सुगंध असणारा वास सगळ्यात तांदूळ चांगला कोणता आहे बासमतीमध्ये तुमच्याकडे?
बासमतीमध्ये चांगली क्वालिटी हे येते, याला 11-21 बासमती म्हणते.
काय प्राइस याची?
जे हॉटेलमध्ये यूज होतं ना, जे लांब एवढा लांब होते शिजवला नाही, ते तांदूळ आहे. याचा रेट येते 80 रुपीज, 80 रुपये.
80 रुपये. आणि हा
हे सेला जे चायनीज राईसमध्ये यूज होते, चायनीज राईस,
चायनीज मध्ये आपण बनवतात त्यामध्ये, म्हणजे असं
त्याचा रेट आहे 60 रुपये.
हा कोणता भात आहे?
सेला राईस, बासमती सेला.
सेला, बासमती सेला. आणि हा
हे नर बासमती तुकडे, हे तुकडे आहे सगळे.
हे सगळे तुकडे आहे ना बासमती?
हा,
आणि सगळा जुना तांदूळ तुम्ही ठेवता.
सगळे जुना तांदूळ.
तर हे सगळं तुम्हाला जर हवं असेल ना तर माही ट्रेडर्स या दुकानात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि APMC मधली जी दोन मुख्य दुकानं आहेत ती आज मी तुम्हाला दाखवलेली आहेत. तुम्ही सुद्धा APMC मार्केटमध्ये तांदूळ खरेदी करण्यासाठी येणार असाल तर माही ट्रेडर्स या दुकानात नक्की व्हिजिट करा आणि इकडनं तांदूळ खरेदी नक्की करा. इथे तुम्हाला A1 क्वालिटीचा आणि विश्वासाचं दुकान आहे. इथे तुम्ही स्वस्त मस्त रेंजमध्ये छान क्वालिटीचा तांदूळ खरेदी करू शकतात. सो या दुकानात नक्की या, खरेदी करा आणि मला सांगा तुम्हाला कोणता तांदूळ चांगला वाटलाय. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.